पेट्रोल आणि सी एन जी वाहनांच्या निर्मितीनंतर Maruti Suzuki air copter launch करण्याच्या तयारीत आहे. देशातली आघाडीची कार उत्पादक कंपनी असलेली मारुती आपली जपानी मूळ कंपनी सुझुकी कॉर्पोरेशनसोबत मिळून उडणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनाचं तंत्रज्ञान विकसित करत आहे. त्यामुळे आता लवकरच आकाशात देखील गाड्या उडताना दिसतील. एअरकॉप्टरची सर्वात विशेष बाब म्हणजे त्याचं वजन खूप कमी असेल. त्यामुळे ते घराच्या छतावरही लँड करता येईल. मारुतीचं एअरकॉप्टर आकाराने ड्रोनपेक्षा मोठं आणि हेलिकॉप्टरपेक्षा लहान असेल. या एअरकॉप्टरची तीन जणांसह उड्डाण करण्याची क्षमता असेल. प्रथम जपान आणि अमेरिकेच्या बाजारपेठेत हे एअरकॉप्टर लॉन्च केलं जाईल. त्यानंतर ते भारतात लॉन्च होईल. उत्पादन खर्च कमी ठेवण्यासाठी कंपनी भारतात त्याचं उत्पादन सुरू करू शकते. तसेच मित्रांनो, मारुतीचं इलेक्ट्रिक एअरकॉप्टर स्काय ड्राईव्ह या नावाने लॉन्च केलं जाऊ शकतं. हे कॉप्टर उडवण्यासाठी बारा इलेक्ट्रिक मोटर्स आणि रोटर वापरले जातील. दोन हजार पंचवीस साली जपानमध्ये होणाऱ्या ओसाका एक्स्पोमध्ये ते सादर केलं जाणार आहे. सुझुकी मोटर सध्या भारतातले संभाव्य ग्राहक आणि भागीदार शोधण्यासाठी मार्केट रिसर्च करत आहे. भारतात यशस्वी होण्यासाठी एअरकॉप्टरची किंमत कमी असली पाहिजे असं कंपनीचं मत आहे. मित्रांनो, कंपनीतर्फे असा दावा करण्यात आला आहे की हे एअरकॉप्टर एक पॉईंट चार टन टेक ऑफ वजनासह प्रवाशांना घेऊन उड्डाण करण्यास सक्षम असेल. एअरकॉप्टरचं वजन पारंपरिक हेलिकॉप्टरपेक्षा निम्मं असेल. कमी वजनामुळे टेक ऑफ आणि लँडिंगसाठी ते इमारतीच्या छताचा वापर करू शकतं. या व्यतिरिक्त कॉप्टरच्या पार्ट्सची संख्या लक्षणीयरित्या कमी असेल. परिणामी उत्पादन आणि देखभाल खर्च देखील कमी असेल. भारतीय बाजारपेठेत सी एन जी कारच्या विक्रीमध्ये maruti suzuki आघाडीवर आहे. याशिवाय कंपनीच्या इतर सेगमेंटमधल्या गाड्यांना देखील ग्राहकांची चांगली पसंती मिळालेली आहे. भारतीय मार्केटमध्ये सातत्याने चांगली कामगिरी होत असल्यामुळे कंपनीचा आत्मविश्वास वाढलेला असून कंपनीने एअरकॉप्टर लॉन्च करण्याचा विचार सुरू केला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.